नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण. या व्हिडिओमध्ये सकाळच्या वेळेस ऊर्जा वाढवणाऱ्या 7 सवयी तुम्हाला सांगणार आहे. दिवसभर तुम्हाला जर खूप जास्त थकवा आल्यासारखं वाटत असेल, शरीरामध्ये ऊर्जाच राहत नाही असं वाटत असेल, तर या व्हिडिओमध्ये मी ज्या 7 सवयी सांगणार आहे त्या आजपासून वापरायला सुरुवात करा. तुमच्या शरीरामध्ये दिवसभर ऊर्जा टिकून राहील. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. साधारणपणे 5 ते 6च्या दरम्यान आपल्याला उठायला पाहिजे, म्हणजेच कमीत कमी सूर्योदयाच्या अगोदर उठायला पाहिजे. सूर्योदयाच्या अगोदर उठल्यामुळे आपलं मन प्रसन्न राहतं आणि शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते. दुसरी गोष्ट आहे, उठल्याबरोबर आपल्याला एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी पिल्यानं आपलं शरीर डिटॉक्स होण्यास मदत मिळत असते आणि डायजेशन पण इम्प्रूव्ह होतं. तिसरी गोष्ट आहे, थोड्याफार प्रमाणात व्यायाम करायचा आहे. व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये ब्लड फ्लो चांगला वाढतो आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. चौथी गोष्ट आहे, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये 10 मिनिटं घालवायचे आहेत. कोवळ्या उन्हामध्ये व्हिटॅमिन डी असतं आणि व्हिटॅमिन डी मुळे आपल्याला एनर्जी मिळत असते, तसेच मूड सुद्धा चांगला राहतो. काही दिवसापासून तुम्हाला खूप जास्त चिडचिडपणा येत असेल तर ते पण कमी होऊन जाईल. पाचवी गोष्ट आहे, सकाळी चांगला नाश्ता करायचा आहे. दिवसभर तुम्हाला थकवा जाणवत नाही जर नाश्ता केला तर, म्हणून नाश्ता कधीच स्किप करायचा नसतो. सहावी गोष्ट आहे, सकाळी उठल्यापासून कमीत कमी 1 ते 1.5 घंट्यापर्यंत मोबाईलला टच सुद्धा करायचा नाही. मोबाईल वापरल्यामुळे आपली एनर्जी तिथेच डाऊन होत असते, म्हणून मोबाईल पासून लांब राहायचं आहे. आणि सातवी गोष्ट आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या सर्व चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्ही देवाकडे आभार व्यक्त करायचे आहेत. यामुळे आपलं मन आतून प्रसन्न होत असतं आणि यामुळे पॉझिटिव्हिटी वाढते. जर या 7 गोष्टीचं तुम्ही दररोज पालन केलं तर नक्कीच तुमचा दिवस ताजेतवाना जाईल, तुम्हाला दिवसभर थकवा जाणवणार नाही. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.